कराडमध्ये महिला वाहतूक पोलिसाची दबंगगिरी, युवकाची पकडली कॉलर, दोघांचीही पोलीस ठाण्यात धाव, व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल. कराड येथील पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावरील सेवा रस्त्यालगत दुचाकी स्वार युवकांनी महिला वाहतूक पोलिसात वाद झाला. या वादावादीवेळी संबंधित महिला पोलिसाने कॉलर पकडून मारहाण केल्याचे युवकाचे म्हणणे आहे. तर युवकाने सरकारी कामात अडथळा आणल्याचा आरोप महिला पोलिसांनी केला आहे. रात्री उशिरापर्यंत याबाबत कराड शहर पोलीस ठाण्यात वरिष्ठ अधिकाऱ्यांसमोर चौकशी सुरू होती. घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीनुसार पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावर सेवा रस्त्यालगत शहर वाहतूक पोलीस विभागातील एक महिला कर्मचारी कर्तव्य बजावत होती. यावेळी दुचाकीवरून निघालेल्या युवकास महिला पोलिसांनी अडवले. त्यावेळी संबंधित युवक व महिला कर्मचारी यांच्यात वाद झाला. हा वाद एवढा विकोपाला गेला की संबंधित महिला कर्मचाऱ्यांनी युवकाचा शर्ट पकडला, तसेच त्यावेळी गालात मारहाण केल्याचे युवकाचे म्हणणे आहे. दंडात्मक कारवाई करण्याऐवजी संबंधित महिला पोलीस कर्मचाऱ्याने अरेरावी करत गालावर चापट मारल्याचा आरोप युवकाने केला आहे. त्यानंतर संबंधित युवकाला सोबत घेत मलकापूरचे माजी नगरसेवक दादा शिंगण सायंकाळी 7:30 वाजण्याच्या सुमारास शहर पोलीस ठाण्यात दाखल झाले. तसेच संबंधित महिला पोलीस कर्मचारीही पोलीस ठाण्यात दाखल झाली होती. मात्र 8:30 वाजेपर्यंत या प्रकरणी कोणतीही कारवाई झाली नव्हती. वरिष्ठ अधिकाऱ्यांसमोर या घटनेबाबत दोघांकडेही चौकशी सुरू होती. संबंधित घटनेवेळी ज्या युवकाचा शर्ट पकडत गालावर मारल्याचा दावा केला जात आहे, त्या युवकाच्या मित्राने आपल्या मोबाईलवर व्हिडिओ चित्रित केला आहे. संबंधित युवक व दादा शिंगण हा व्हिडिओ घेऊन पोलीस ठाण्यात दाखल झाले होते. तसेच हा व्हिडिओ सोशल मीडियावरही व्हायरल झाला आहे. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.